पण हल्ली मी बघितलं आहे की मार्केटमध्ये गेल्या 1-2 वर्षामध्ये कॉपरच्या भांड्यांची खूप क्रेज आलेली आहे आणि लोक सर्रास ती कॉपरची बाटली आहे ती दिवसभर कॅरी करत असतात किंवा कंटिन्यू कॉपरच्या भांड्यातली पाणी पित असतात. तर हे योग्य आहे का नाही हे जाणून घेण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, welcome to Just for Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि माझे आधीचे व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर नक्की जाऊन तुम्ही माझे व्हिडिओज बघा. कॉपर नक्की काय आहे? कॉपर हा एक ट्रेस मिनरल आहे जो आपल्या शरीराला आवश्यक आहे, पण तो खूप, जसं मी ट्रेस मिनरल म्हणाली म्हणून तो खूप कमी प्रमाणात आपल्याला लागत असतो आणि आपलं शरीर कॉपर तयार करत नसतं. आपल्याला हा एक्सटर्नल सोर्स म्हणजे बाहेरच्या पाण्यातनं किंवा फूडमधनंच तो आपल्याला मिळत असतो. तर आपल्या आहारामध्ये असे अनेक food आयटम्स आहेत जे आपण डेली कन्झ्युम करतो, जसं बीन्स आहे, बटाटे आहे किंवा कडधान्य आहे किंवा सी food आहे, चॉकलेट आहे, या बऱ्याचशा गोष्टीतनं आपल्याला कॉपर मिळत असतं. आणि जसं मी आधी सांगितलं की याची रिक्वायरमेंट खूप कमी असते, त्यामुळे आपल्याला ते जास्त घेऊनही चालणार नाही आहे, कारण जास्त घेतल्याने याची टॉक्सिसिटी होऊ शकते. त्यामुळे आपल्याला लिमिटेड अमाऊंटमध्ये कॉपर आपल्या शरीरात घ्यायचं आहे. आणि कॉपरचे फंक्शन्स जे आहेत ते आपल्या शरीरात खूप महत्त्वाचे आहेत. जे आपल्या शरीरात लोह असतं, आयर्न असतं, त्याला ते मदत करतं एक लाल रक्तपेशा तयार करण्यासाठी, नसांचे आरोग्य, हाडांचे आरोग्य हे जपण्यासाठी आपल्याला कॉपर खूप इम्पॉर्टंट आहे. चला तर मग बघूया की 10 असे फायदे जे आपल्याला कॉपरमधील भांड्यात ठेवलेले पाणी पिल्याने मिळतात. तर पहिलं आहे, आयुर्वेदानुसार ह्या पाण्याला त्रिदोष हारक म्हटलेलं आहे. जसं वात, कफ, पित्त हे 3 दोष असतात, हे कुठेतरी बॅलन्स करण्याचं काम हे पाणी करत असतं, त्याच्यामुळे आपण हे रेग्युलरली हे पाणी घेतलं पाहिजे. दुसरं आहे, हे पाण्याला प्युरिफाय करते, म्हणजे त्यातले जे टॉक्झिन्स आहे ते रिमूव्ह करते. जसं पाण्यामध्ये नॅचरलीच काही फंगस असते, मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात किंवा ॲल्गी असतात, मोल्ड्स असतात, हे कुठेतरी ते त्याला मारतं आणि हे पाणी प्युरिफाय करत असतं. त्याच्यामुळे आपल्याला जे वॉटरबोर्न डिझीज म्हणतात, म्हणजे पाण्यातनं जे आजार उद्भवतात ह्याच्यातनं आपल्याला ते प्रिव्हेंट करतं. आणि ह्याच्यामध्ये अँटी मायक्रोबियल आणि अँटीव्हायरल प्रॉपर्टीज देखील ह्याच्यामध्ये असतात. नंतर तिसरा पॉईंट आहे की हे आपल्याला सांधेदुखीपासून देखील आपल्याला आराम मिळतो. म्हणजे हे पाणी कुठेतरी अल्कलाईन नेचरमध्ये आपण म्हणत असतो आणि त्याच्यामुळे शरीरात जे इन्फ्लमेशन असतं, जे शरीरात म्हणजे सूज आपण जी म्हणतो, तर सांधेदुखीमध्ये थोडीशी एक जॉईंटमध्ये थोडी सूज असते, ती कुठेतरी कमी करण्याचं काम हे पाणी करत असतं. चौथा पॉईंट आहे, पचन संस्था सुधारते. तर तांब्याच्या पाण्यात असलेले जंतुनाशक गुणांमुळे कुठेतरी पोटातील जंत देखील मारण्यास मदत होते व आपली पचनक्रिया सुधारते, कारण आपली जी पचन क्रिया जी असते त्याचा मार्ग जो आहे तो स्वच्छ होतो. हृदयरोग व रक्तदाब हे नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. तांब रक्तदाब व हृदयाचे ठोके कंट्रोल करण्यास आपल्याला मदत होते. तसेच कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यात देखील आपल्याला मदत होते. थायरॉइड ग्रंथीचे कार्य सुधारते. तांब्यातील भांड्यातील पाणी पिल्याने शरीरातील थायरॉक्झिन हार्मोन जो आहे तो कुठेतरी संतुलित राहतो, त्याच्यामुळे थायरॉइडचे आरोग्य चांगले राहते. ॲनिमिया मध्ये मदत करते, म्हणजे अगदी लाल पेशी तयार करण्यापासनं ते अन्नपदार्थातील लोह शोषण्याची मदत हे पाणी आपल्याला करत असते. वजन कमी करण्यास आपल्याला मदत करते. अगदी पचन संस्था सुधारण्यापासनं शरीरातील अतिरिक्त जे फॅट्स असतात, त्याला मराठीत मेद म्हणतो, ते कमी करण्यास आपल्याला हे पाणी मदत करत असतं. त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी देखील हे पाणी रोज तुमच्या ह्याच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे. त्वचेचे आरोग्य सुधारते व मेलॅनिनची निर्मिती होते. तांबे शरीरातील मेलॅनिनची निर्मिती करण्यास मदत करते, तसेच त्वचेची पेशींची निर्मिती ते करत असते. त्यामुळे दररोज तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने त्वचेची पोत व आरोग्य सुधारते. चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्यास मदत करते. त्यात असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे आणि नवीन पेशी तयार करण्याच्या प्रक्रियेमुळे किंवा क्षमतेमुळे कुठेतरी सुरकुत्या आपल्याला कमी करण्यास मदत होते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हे पाणी किती तास तांब्याच्या भांड्यात पिल्याने आपल्याला हे फायदे मिळतात, आणि दुसरा प्रश्न की हे किती दिवसातनं पाणी पिले पाहिजे. तर पहिलं आहे की तुम्ही एक 6 ते 8 तास तुम्ही रात्रभर जर तुम्ही हे पाणी तांब्याच्या भांड्यात झाकून ठेवलं आणि सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी हे 2 ते 3 ग्लास पाणी पिलं तर एवढं सफिशियंट आहे. किंवा जसं मी 2 ते 3 ग्लास सकाळी उपाशीपोटी घ्या किंवा हे दिवसभरात डिवाईड करून घ्या, जसं एक ग्लास सकाळी घेतला, एक दुपारी, एक संध्याकाळी असंही चालणार आहे. किंवा तुम्ही हे एवढं एक अर्धा लिटरपर्यंत सकाळीच पाणी घेतलं तरी तेवढं सफिशियंट आहे. त्याच्यापेक्षा जास्त पाणी पिण्याची गरज नाही आणि पिल्यास कॉपर टॉक्सिसिटी म्हणजे जास्त प्रमाणात कॉपर आपल्या शरीरात जाऊन एक टॉक्सिसिटी होऊ शकते, त्याच्यामुळे याच्यापेक्षा जास्त पाणी पिण्याची गरज नाही आहे. आणि कॉपरची भांडी स्वच्छ ठेवण्याची देखील तेवढीच गरज असते, आवश्यकता असते. तर तुम्ही लिंबू किंवा एक चिंचेचा कोळ असतो त्याच्याने देखील कॉपरची भांडी स्वच्छ धुवू शकतात आणि त्यांनी स्वच्छ निघतात, कारण कॉपरमध्ये ऑक्सिडेशन खूप प्रमाणात होत असतं. तर तशा भांड्यात पाणी ठेवू नये, तर कॉपरची भांडी लिंबू किंवा चिंचाने स्वच्छ करून त्यात 6 ते 8 तास पाणी भरून हे पाणी तुमच्यासाठी पिण्यास योग्य आहे. तर ज्या लोकांना दिवसभर कॉपर बॉटल्स कॅरी करून त्यातनं पिण्याची सवय असते ते कुठेतरी टाळलं पाहिजे. तर मला असं खात्री आहे की मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा आणि माझ्याशी जर पर्सनलाइज कन्सल्टेशन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.